नमस्कार, Nilima Patil Kitchen's रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आम्ही ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये लग्न असो किंवा काही कार्यक्रम असो, एकच जेवण आवर्जून बनवलं जातं, ते म्हणजे वरणपोळी आणि लोणून केलेली वांग्याची भाजी. या लोणलेल्या भाजीलाच काही जण घोटलेली भाजीसुद्धा म्हणतात. कार्यक्रमाला गेल्यावर तर लोक ही भाजी खातातच, पण घरीसुद्धा ही भाजी लोक डबे भरून आणतात. तर आज आपल्या किचनमध्ये मी बनवणार आहेत वरण भात वाफवलेल्या बट्ट्या, म्हणजे आमच्याकडे याला बाफले असे म्हणतात, आणि घोटलेली वांग्याची भाजी म्हणजेच आपण लोणून केलेली वांग्याची भाजी. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे मी अगोदर वरण भाताचे कुकर लावून घेतलेले आहे. कुकरमध्ये खालच्या भांड्यामध्ये मी तुरीची डाळ धुवून स्वच्छ चांगली पाणी टाकून घेतलेलं आहे आणि वरच्या भांड्यामध्ये तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये मीठ टाकून थोडंसं तूप टाकून भात आणि वरण कुकरला लावून दिलेलं आहे. वरण भाताचं कुकर आपलं शिजत आहे तोपर्यंत इकडे आपण वांग्याची भाजीची तयारी करून घेऊयात. तर वांग्याच्या भाजीसाठी मी इथे अगोदर वांगे कापून घेते आहेत. भाजीसाठी इथे मी हे छोटे वांगे आणलेले आहेत. जर आपल्याला मोठ्या वांग्यांची भाजी बनवायची असेल तर मोठे वांग्यांची भाजी खूप छानच होते. वांगे कापत असताना आपल्याला नीट लक्षपूर्वक वांगे कापायचे आहे. एखाद्या वेळेस वांग्यांमध्ये अळीसुद्धा असू शकते, त्यामुळे आपल्याला वांगे अगदी लक्षपूर्वक कापायचे आहे. एका वांग्याच्या मी इथे 8 ते 10 फोडी केलेल्या आहेत. तर वांगे काळे पडू नये म्हणून त्यांना चांगले पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. वांग्यांमधील बियासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. वांगे हाताने चांगले असे कुस्करून धुवायचे आहेत. वांगे धुतल्यानंतर सुद्धा आपण फोडणीला टाकू तोपर्यंत आपल्याला वांगे पाण्यातच ठेवायचे आहेत, जेणेकरून आपले वांगे काळे पडणार नाहीत. वांग्यांच्या भाजीसाठी आपण एक वाटण तयार करून घेऊ. तर मी वाटणासाठी 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेऊन हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. लगेच आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर आज मी भाजी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये मी 5 ते 6 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मी जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. जिरं मोहरी छान तडतडली आहे आणि त्यात आपण आता हिरव्या मिरचीचं आलं लसणाचं केलेलं वाटण ते घालूया. वाटण आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, अजिबात कच्चं राहायला नको. यामुळे आपल्या भाजीला छान चव येणार आहे. यात आता मी काही मसाले टाकून घेते. तर मी यात 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तर आता हे सगळं आपण छान एकदा परतून घेऊयात आणि आता यामध्ये आपण कापलेले वांगे टाकून घेऊयात.
फोडणीमध्ये वांगे आता आपण चांगले मिक्स करून घेऊयात. चमच्याने छान भाजी आपली एकदा हलवून घ्यायची आहे आणि वांगे चांगले तेलामध्ये छान 5 ते 6 मिनिट परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये वांगे चांगले होऊ दिले तर भाजीची चव चांगली लागते आणि तेलामध्ये भाजी जर चांगली झाली नाही तर भाजी नुसतीच उकडलेली आहे असं वाटतं. त्यामुळे आपल्याला चांगलं तेलात भाजी परतून घ्यायची आहे. आता मी भाजीमध्ये आपलं चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता भाजीवर थोडा वेळ झाकण ठेवून भाजी अशीच तेलामध्ये थोडीशी वाफेवर होऊ द्यायची आहे. झाकण काढून आपल्याला आता एकदा चमच्याने अशी हलवून घ्यायची आहे. चांगली वरची खाली करून घ्यायची आहे आणि परत एकदा झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण काढून परत आपल्याला भाजी एकदा अशी हलवून घ्यायची आहे. तर तुम्हाला आपली भाजी दिसतच असेल, भाजीला थोडं तेल सुटत चाललेलं आहे. आणि आता यामध्ये मी गरम केलेलं पाणी टाकते आहे. तर गरम केलेलं पाणी आपल्याला वांगे बुडतील इतपत टाकायचं आहे आणि एकदा आपले वांगे हलवून घ्यायचे आहेत. भाजी आपल्याला कितपत पातळ पाहिजे आहे त्या अंदाजानुसार आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता कुकरला झाकण लावून कुकर बंद करून घ्यायचं आहे. कुकरच्या आपल्याला 2 ते 3 शिट्या होऊ द्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्या झाल्यानंतर आपली भाजी तयार होणार आहे. वरण भाताचं कुकर आपलं तयार झालेलं आहे. तर आपण वरण लोणून घेऊयात. तर इथे मी वरणामध्ये पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे वरण आपण रवीने लोणून घेऊयात. वरणामध्ये आपल्याला बाफले म्हणजेच बट्ट्या मोडून खायच्या आहेत, म्हणून आपण वरण थोडं पातळच करून घेऊ. तर इथे माझं वरण करून तयार झालेलं आहे. भाजीचं कुकरही आपलं तेवढ्या वेळामध्ये शिजून तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान शिजलेली दिसत आहे. तर भाजीला छान तेलही आलेलं आहे वरती आणि वांगे छान शिजलेले आहेत. तर आता ही वांग्यांची भाजी आपण रवीने एकदा लोणून घेऊयात. इथे आपली भाजी तुम्ही पाहू शकता किती छान लोणली जात आहे आणि वांगे अगदी छान शिजलेले आहेत. तर अशा प्रकारे मी हे वांग्याची भाजी लोणून घेते आहे. वांग्याची भाजी लोणली असता सर्व भाजीला चांगले छान मसाला लागला जातो आणि भाजीची चव छान येते. भाजी लोणत असताना भाजीचा वास सगळा घरभर पसरलेला आहे, त्यामुळे भाजीची चव किती छान झालेली असेल हे आपल्याला ह्या वासावरूनच कळत आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या भाजीचा दाटसरपणा किती छान झालेला आहे. आता भाजीमध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर वरतून टाकला की त्यामुळे भाजीचा वास अजून छान येतो आणि भाजीची चवसुद्धा छान लागते.
इथे आपली वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर भाजी मी एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेते. अशा रीतीने आपली ही वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. वरण भात आणि वांग्याची भाजी आपली तयार करून झालेली आहे. तर आता आपण बट्ट्यांचं पीठ भिजवून घेऊयात. बाफल्यांसाठी इथे मी गहू थोडे जाडसर दळून घेतलेले आहे आणि यामध्ये अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा सोडासुद्धा घातलेला आहे. थोडा पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 4 ते 5 चमचे तेलाचे घातलेले आहे मोहन म्हणून. तेल सर्व पिठाला एकसारखे लागण्यासाठी मी हातावर चांगले पीठ चोळून घेते आहे, जेणेकरून आपल्या पिठाला चांगले मोहन लागले जाईल आणि सोडा, मीठ, हळद सर्व पिठाला एकसारखी लागली जाईल. तर इथे आपलं मोहन लावून पीठ तयार झालेलं आहे. आणि आता ह्या पिठाचा आपल्याला पाण्याने भिजवून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर छान पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा आपल्याला जास्त दाटसरही करायचा नाही आहे आणि जास्त पातळही करायचा नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. यावर आता मी थोडं तेल लावून परत एकदा गोळा आपला मळून घेते आहे. आणि आता यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट पीठ मी चांगलं मुरवून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे बट्ट्यांच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊयात. एकेका गोळ्याला आपल्याला आता बट्ट्यांचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि ह्या बट्ट्या आपल्याला वाफेवर चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. एका गोळ्याची मी इथे एक छोटी पुरी लाटून घेतलेली आहे आणि आता त्यावर तेल लावून याची अशी एक चाकी बनवून घेते आणि आता हिला बट्टीचा आकार देऊन घेते आहे. या पद्धतीने जर आपण बट्टीला आकार दिला तर आपल्या बाफल्यांना छान लेयर्स येतात. तर अशा प्रकारे मी ही बट्टीला आकार देऊन घेते आहे. तर आपली ही एक बट्टी बनवून तयार झालेली आहे. आता आपण अशाच दुसऱ्याही बट्ट्यांना आकार देऊन घेऊयात. तर या गोळ्याची बट्टी मी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशाप्रमाणे आपल्याला गोळ्याला आकार द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने जर आपण बट्टीला आकार दिला तर आपल्या बाफल्यांना छान लेयर्स येतात. तर सर्वदूर असं तेल लावून घ्यायचं आहे आणि फोल्ड करत वर याला या पारीमध्ये पॅक करून घ्यायचं आहे. आणि आता याला आपण बट्टीचा आकार देऊन घेऊयात.
अशा पद्धतीने आपली ही दुसरीही बट्टी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली बट्टीला किती छान आकार आलेला आहे. छान तिला गोल करून घेऊयात. आणि आता ही तिसऱ्या प्रकारची बट्टी आपण तयार करून घेऊयात. तर यालाही आपण एक पोळी लाटून घ्यायची आहे आणि असं थोडं थोडं फोल्ड करत पोळी आपल्याला सर्व गोळा करून घ्यायची आहे आणि प्रत्येका लेअरवर आपल्याला तेलाचं बोट लावून घ्यायचं आहे. आणि आता हिलाही आपल्याला बट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशाही पद्धतीने जरी बट्टीला आपण आकार दिला तरी आपल्या बाफल्यांना छान लेयर्स येणार आहेत. तर अशाच रीतीने आपण सर्व बट्ट्या करून घेऊयात. आणि आपल्या सर्व बट्ट्या तयार करून झालेल्या आहेत. बट्ट्यांना आकार देत असतानाच मी इकडे शेगडीवर इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं आणि आता पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. आता आपण इडली पात्रामध्ये सर्व बट्ट्या अशा पद्धतीने रचून ठेवून देऊयात, जेणेकरून आपल्या बट्ट्या छान वाफवल्या जातील. बट्ट्या वाफवायला ठेवत असताना आपल्याला अगोदरच पाणी गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची वाफ लगेचच तयार होईल आणि आपल्या बट्ट्या छान शिजतील. बट्ट्या शिजायला इथे मला 15 ते 20 मिनिट लागलेले आहेत आणि आपल्या बट्ट्या शिजून तयार झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या बट्ट्या किती छान झालेल्या आहेत. आणि आता इडली पात्रामधून मी एक एक बट्टी अशी काढून घेते आहे. बट्ट्या थंड झाल्यावर आपल्याला त्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एका बट्टीचे असे उभे 4 काप करून घेते आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपल्या बट्ट्या किती छान कापल्या जात आहेत. तर आपल्या बट्ट्या अशा तयार झालेल्या आहेत. आणि आता याच पद्धतीने मी सगळ्या बट्ट्या कापून घेते आहे. इथे आपल्याला बट्ट्या थोड्या थंड होऊ द्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या हाताला चटके लागणार नाहीत. आणि आता अशाच रीतीने मी या सर्व बट्ट्यांचे काप करून घेते आहेत. तर इथे आपल्या बट्ट्या किती छान कापल्या जात आहेत आणि बट्ट्या अगदी आतपर्यंत शिजून तयार झालेल्या आहेत. बट्ट्या कापल्या जात होत्या तोपर्यंतच मी इकडे कढईसुद्धा गरम करायला ठेवली होती. तर मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता यात आपण एक एक बट्टी अशी सोडून घेऊयात आणि छान खरपूस होईल तोपर्यंत तळून घेऊयात. एका साईडने आपले बाफले तळून झालेले आहेत. आता बाफले उलटवून घेऊयात आणि छान खरपूस तळून घेऊयात.
इथे बाफले छान तळून झालेले आहेत आणि कलरसुद्धा त्यांना छान आलेला आहे. तर आपण ते आता एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि परत दुसरे टाकून ते सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर इथे एक एक बॅच तळून बाफल्यांची तयार होते आहे आणि आता याच पद्धतीने आपण सर्व बाफले तळून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता बाफल्यांना किती छान लेयर्स आलेले आहेत आणि कलरही किती छान दिसत आहेत. तर तुम्हाला आपली ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे कळवा आणि तुम्हीही एकदा अवश्य करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.